श्री संत सद्गुरू बाळू मामा प्रसन्न. नमस्कार प्रेमर भक्तांनो, स्वागत आहे आपल्या भक्तिमय यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की बाळू मामा तुमच्या सोबत असताना कोणते संकेत देत असतात, देव तुमच्या सोबत आहेत का नाहीत, कशा प्रकारे आणि कोणत्या प्रकारे ओळखावे हे आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. त्यामुळे आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला देखील समजून जाईल की तुमच्या देखील सोबत मामांचा आशीर्वाद आहे का नाही, तुम्हाला देखील समजून जाईल. म्हणून आजचा हा संदेश पूर्ण ऐका. मित्रांनो, सुख आणि दुःख हे दोन्ही आपल्या जीवनाचे एक भागच आहे. पण तुम्हाला असे अनेक लोक भेटतील जे त्यांच्या आयुष्यात दुःख आल्यावर इतके निराश होतात की ते देवालाही शंका घ्यायला लागतात. देवावरील शंका तुमची पूर्णपणे तुमची तिथे टिकवून देतात की कदाचित देव त्यांना विसरला असेल किंवा ती त्यांच्यावर प्रेम करत नाही. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की जेव्हा देव तुमच्या म्हणजेच आपल्या पाठीशी असतो तेव्हा तो आपल्याला काही संकेत देतो. त्या संकेतावरून आपल्याला सर्वांना कळते की देव आपल्याला मदत करत आहेत का नाहीत. त्या ज्यामुळे आपली खात्री पटते आजही देव आपल्या सोबत आहेत आणि त्याचं आपल्यावर पूर्णपणे प्रेम आहे. मग कोणते ते 7 संकेत आहेत आजच्या हा आपण व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे आजचा हा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रिय भक्तांनो, जर तुमचा देखील मामांच्या शक्तीवर विश्वास असेल किंवा तुम्हाला देखील बाळू मामांची शक्ती तुम्ही अनुभवली असेल तर नक्की आम्हाला तुम्ही कोणती ती गोष्ट मामांची अनुभवलेली आहे ती आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आम्ही तुमची ती कमेंट पाहू आणि पाहू की तुम्हाला देवांची कोणती शक्ती पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, एखाद्याच्या आयुष्यात दुःख आले की त्याच्या देवावरचा विश्वास कमी होऊ लागतो आणि आता देवाचं आपल्यावरील प्रेम कमी झालं आहे या विचारात तो व्यक्ती पूर्णपणे पडत असतो. हे प्रत्येकासोबत होत असते, फक्त तुमच्यासोबत होत नसते. तर मित्रांनो, तुमची ही शंका आज दूर करण्यासाठी आम्ही तुम्हाला अशा 7 संकेताबद्दल या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत जे स्पष्ट करतात की देव तुमच्या सोबत आहेत की नाही हे पूर्णपणे स्पष्ट होते. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपला पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की देव तुमच्या सोबत आहेत का नाहीत. तर प्रथम कोणता संकेत आहे आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. तो संकेत पूर्णपणे लक्ष देऊ नका. प्रथम संकेत आहे की तुमच्या स्वतःवर जो विश्वास आहे तो हळूहळू कमी व्हायला लागेल. होय, जेव्हा देव तुमच्या सोबत असतो तेव्हा तुम्ही पूर्णपणे एकटे असाल. त्यावेळी तुम्हाला आता काय करावे हे समजणार नाही आणि तुम्ही स्वतःला अशा परिस्थितीत वाटू लागतात की तुम्हाला कोणीही देखील मदत करू शकणार नाही. तुम्हाला तुमच्या समस्या कोणाला तरी सांगण्याच्या असतील, परंतु तुम्हाला त्या सांगता येणार नाही आणि जर तुम्ही कोणत्याही प्रकारे सांगण्यात यशस्वी झालात तरी या गोष्टी फारच लहान समजून कोणी ना कोणी नाही तर सर्वजण याकडे बारीक गोष्ट आणि लहान गोष्ट समजून याकडे फारसे लक्ष देणार नाही आणि पूर्णपणे याकडे दुर्लक्ष करणार. मित्रांनो, हा झाला प्रथम संकेत. जर तुमच्याबरोबर देखील हा प्रथम संकेत घडत असेल तर नक्की आम्हाला जरूर कळवा. आणि दुसरा संकेत आहे मित्रांनो, देवाने दिलेला दुसरा संकेत म्हणजे तुमच्या आयुष्यात दुःख एकदम शिखरावर असेल, भरपूर दुःख असेल. अशा स्थितीत तुम्हाला वाटू लागेल की आता याहून वाईट तुमच्या आयुष्यात काय असू शकत नाही. तुम्हाला दुःखाचा कळस जाणवेल, पूर्णपणे तुम्ही अस्वस्थ राहाल, पूर्णपणे तुम्ही चिडचिडपणात राहाल. उदाहरण, तुम्ही महान संतांच्या जीवनाबद्दल ऐकले असेल. आयुष्यातील सर्वात मोठ्या दुःखात पडून त्यांच्या मनात वैराग्य आले आणि भौतिक सुखाच्या पुढे जात त्यांच्या मनात भगवंताला मिळण्याची तहान निर्माण झाली आणि शेवटी त्यांना भगवंतांचा साक्षात्कारही झाला. मित्रांनो, आयुष्यात दुःख कोणाला आवडत नाहीत मात्र, परंतु त्यामुळे मनात भगवंताबद्दल प्रेम निर्माण होण्यास मदत होते आणि या भौतिक जगात सुख नाही हे सत्य कळते. असेही काहीतरी आहे जे या जगाच्या पलीकडे आहे असे प्रत्येकाला समजायला लागते. विश्वास ठेवा, देव तुमच्यासोबत असताना हे तुमच्यासोबत संकेत घडत असतील, हे तुमच्यासोबत देखील घडत असेल तर नक्की देव तुमच्या सोबत आहे. पुढील तिसरा संकेत आज आपण पाहणार आहोत. या दोनपैकी संकेत जर तुमच्यासोबत देखील घडले असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तिसरा संकेत आहे, तिसरा संकेत म्हणजे जेव्हा तुमच्या आशा तुटतील, पूर्णपणे तुमची आशा एखाद्या क्षेत्रामधून किंवा गोष्टीवरून पूर्णपणे तुटतील, तेव्हा तुमच्या आत एक नवीन शोध सुरू होईल, ज्यामध्ये तुम्ही स्वतःची परीक्षा घ्याल. स्वतः तुम्ही चांगले काम, चांगले व्यवहार करत आहात का नाही हे तुम्ही स्वतः तुमची परीक्षा घ्याल. तुमच्या उणिवा आणि दोषांच्या मुलाशी जाण्याचा प्रयत्न तुम्ही कराल. पूर्णपणे तुम्ही कोठे चुकला आहात, कोठे पूर्णपणे तुम्ही वाईट आहात, तुम्ही पूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न कराल. आणि आतापर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही केले आहे, तुम्ही हारलेल्या किंवा अयशस्वी झालेल्याचे कारण हे पूर्णपणे शोधू लागाल. जर तुम्ही देखील अपयश का झाला आहात याचे देखील कारण शोधत असाल तर नक्की हा संकेत तुमचाच आहे आणि तुम्ही स्वतःलाच प्रश्न पूर्णपणे विचारू लागाल. मित्रांनो, हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही स्वतः तुमच्या आत्म्याशी जोडायला सुरुवात करता आणि तुमच्या जीवनात आणखी एक नवीन बदल येतो. जेव्हा हा संकेत तुमच्याबरोबर घडत असतो तुमच्यात, तेव्हा देव एक नवीन बदल करण्याचा प्रयत्न करीत असतात. म्हणून हा संकेत तुम्ही दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. हा संकेत झाला, यापुढील कोणता संकेत आहे आपण पाहणार आहोत. चौथा संकेत कोणता, चला तर पाहूया. चौथा संकेत म्हणजे चारित्र्य बदलायच्या सुरुवात होईल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःशी कनेक्ट व्हाल सुरुवात करता तेव्हा तुम्हाला स्वतःला तुमच्यातील दोष ही समजून लागतात. यातून स्वतःला तुम्ही बदलण्याची आणि स्वतःला घडविण्याची प्रक्रिया सुरू करतात. पूर्णपणे तुम्हाला तुम्ही स्वतःला पूर्णपणे उंच शिखरावर नेण्यासाठी पूर्णपणे तुम्ही तयारी करता. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त पूर्णपणे शांत व्हाल. जेव्हा तुम्ही भगवंताच्या शोधाच्या मार्गावर जातो तेव्हा तो प्रथम तुमच्यामध्ये बदल घडवून आणतो. लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्यातल्या त्याची भाषा समजू शकेल. आणि जोपर्यंत तुमच्या देवाचं गुण तुम्हाला समजत नाही तोपर्यंत आपण देव आणि त्याचे प्रेम देखील समजू शकणार नाही. म्हणूनच देव तुम्हाला तुमच्यातली बदल घडवून आणतो आणि त्याचा संदेश तुम्हाला पूर्णपणे देत असतो. फक्त तुम्हाला ते संदेश समजले पाहिजे. लक्षात ठेवा, देव तुमच्यासोबत आहेत का नाही या संकेतावरून तुम्हाला समजत असते. आणि पाचवा संकेत कोणता आहे, चला तर पाहूया. तर पाचवा संकेत आहे, जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीत हार किंवा विजयाचा अनुभव होणार नाही तर मित्रांनो, हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही बदलले असावेत. बदल तुमच्यात येतो. तुमच्या आतल्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीत हार किंवा विजयाचा अनुभव तुम्हाला होणार नाही. तेव्हा हा बदलाचा दृष्टिकोन आहे, ज्याचा परिणाम बाहेर घडणाऱ्या घटना तुमच्या आत काही परिणाम करू शकणार नाही. बाहेर घडणारी प्रत्येक घटना तुम्हाला वास्तव्य म्हणून नाही तर नाटक म्हणून दिसेल आणि एक साक्षीदार भावना तुमच्यात येईल. मित्रांनो, हे तुम्हाला संकेत येत असतील तर आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि सांगा तुम्हाला यामधील या 5 संकेतमधील यामधली एक कुठला संकेत आला आहे. असे नाही की तुम्हाला यामधला फक्त एकच संकेत येत असेल, तसे अजिबात नाही. यामधले सर्व किंवा यामुळे 3 तर 4 तुम्हाला जरूर तुमच्याबरोबर ह्या गोष्टी घडत असतात, तुम्हाला हे संकेत येत असतात. जर यामधला एकही संकेत तुम्हाला आला तर कमेंटद्वारे आम्हाला त्या संकेतचे नंबर जरूर कळवा. मित्रांनो, बाळूमामा यांची लीला अपरंपार आहे. बाळूमामा आपल्या भक्तांना पूर्णपणे संकेत देत असतात. चांगली वेळ येण्यापूर्वी देखील बाळूमामा आपल्या भक्तांना पूर्णपणे संकेत देत असतात. मामा प्रत्येक व्यक्तीला प्रत्यक्ष जीवनात काही ना काही चांगले बदल घडवण्यासाठी प्रयत्न करीत असतात. ते प्रत्यक्ष तुम्हाला समजले पाहिजे. त्यामुळे देव हे संकेत देतात. जर तुमच्यात हे संकेत येत असतील, तुमच्या जीवनात हे तुम्हाला अनुभवायला मिळत असतील तर पूर्णपणे समजून जावा, तुमचे जीवन इथे संपले नाही. आणि पुढील सहावा संकेत कोणता आहे पाहूया. मित्रांनो, सहावा संकेत म्हणजे जेव्हा तुम्हाला वाटू लागते की तुम्ही देवाच्या अगदी जवळ आला आहात, पण तेव्हाच तुम्हाला मोठा धक्का बसेल. म्हणजेच तुम्ही याला देवाची सर्वात कठीण परीक्षा म्हणू शकता. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला वाटू लागेल की तुम्ही देवाच्या अगदी जवळ आहात, मात्र तेव्हाच तुम्हाला मोठा धक्का बसेल. काही ना काही धक्का, वाईट गोष्ट किंवा घटना घडेल. तुम्हाला असे जाणवेल की देव वगैरे काही नाही, हे सर्व खोटे आणि फसवे आहे. ही सर्वात संयमाची वेळ आहे. मित्रांनो, देव म्हणतो हे संकेत प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शेवटच्या स्टेपला येत असतात, जेव्हा तो यशस्वी होणार असतो. म्हणून हे संकेत फार महत्त्वाचे मानले जाते. तेव्हा सर्वात संयमाची वेळ आहे आणि जो कोणीही यावेळी आपल्या स्थानापासून विचलित होत नाही, देवांवरचा विश्वास पूर्णपणे घालवत नाही, जो भगवंताच्या सोबत असतो तोच भगवंताची प्राप्ती करत असतो, बाळूमामांची प्राप्ती करत असतो, त्यांचे आशीर्वाद पूर्णपणे प्राप्त करीत असतो. जर तुम्हाला देखील मामांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर लक्षात ठेवा, संयम ठेवा आणि निस्वार्थ मनाने नामस्मरण करीत राहा. जर तुम्ही आजचा हा संदेश इतका ऐकला असाल, जर तुमचा मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. श्री संत सद्गुरू बाळूमामा, मी तुम्हाला माझा किमतीचा वेळ देत आहे असं जरूर कळवा. आणि पुढील शेवटचा कोणता सातवा संकेत आहे ते आता आपण यापुढे पाहणार आहोत. तर शेवटचा सातवा संकेत आहे, देव स्वतः एकतर तुमच्या समोर किंवा इतर कोणत्याही तरी रूपात तुम्हाला तुमच्यासमोर प्रकट होत असतात. हे सातवे चिन्ह इतके विचित्र आहे की त्याचे शब्दात वर्णन करणे हे पूर्णपणे शक्य नाही. मित्रांनो, या अवस्थेवर किंवा या अवस्थेवर आल्यावर तुमच्या मनात कोणतीही शंका उरणार नाही की देव तुमच्या पाठीशी आहे की नाही. या उलट तुम्हाला प्रत्यक्ष देवासोबत अनुभवायला मिळेल आणि तुम्हाला अशी अनुभूती मिळेल जी तुम्ही शब्दात वर्णन अजिबात करू शकणार नाही. हा पूर्णपणे सातवा संकेत आहे. जर तुम्हाला हे संकेत यामधील एकही संकेत तुम्ही अनुभवला असाल तर आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा की तुम्ही यामधले इतके संकेत अनुभवला आहात. लक्षात ठेवा, बाळूमामा प्रत्येक भक्ताला काही ना काही शिकवत असतात, काही ना काही आपल्या भक्तांसाठी मोठे चमत्कार करीत असतात. बाळूमामा प्रत्येक भक्ताच्या भक्कमपणे पाठीशी उभे आहेत. देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. फक्त तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. देवांवरचा तो विश्वास तुम्हाला अजिबात पूर्णपणे घालवायचा नाही. आणि एक महत्त्वाची सूचना आम्ही तुम्हाला देऊ शकतो, लक्षात ठेवा, सदर व्हिडिओ मार्फत कोणत्याही प्रकाराची अंधश्रद्धा पसरवण्याचा मुळीच आमचा उद्देश नाही. कोणाला हे अंधश्रद्धा किंवा असल्या गोष्टी पटत नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाही. जो मामांच्या भक्ती, मामांवर विश्वास ठेवतो, मामांची पूर्णपणे निस्वार्थ मनाने भक्ती करतो त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे कृपया ज्यांना पटत नसेल त्यांनी हा व्हिडिओ पाहायचा नाही. ज्यांना मामांवर विश्वास असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आपण बाळूमामा यांच्या भक्ती करत असताना, यांची सेवा करत असताना कुठे तुम्ही चुकत आहात, कुठे तुम्ही पूर्णपणे वाईट कार्य करत आहात ते आपण सर्व गोष्टी ह्या चॅनलमार्फत सांगत असतो. त्यामुळे आत्ताच असे नवीन भरपूर व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन संदेश, मामांचे संदेश आणि असे संकेतचे व्हिडिओ पूर्णपणे सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येत राहतील आणि पूर्णपणे देवांवर तुम्हाला तुमचा देखील विश्वास राहील. मित्रांनो, मामा तुमच्या नेहमी सोबत आहेत, फक्त तुम्हाला तो देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला देवांपासून लांब जाण्याची अजिबात गरज नाही. जर आजचा हा संदेश पूर्ण ऐकला असाल तर धन्यवाद. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.